माध्यमातून या माध्यमातून गेल्या चौदा वर्षापासून अविरत जी पायी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. त्या पायी दिंडी सोहळ्यामध्ये सर्व युवक, लहान मुलं, महिला मंडळ, भजनी मंडळ मोठ्या भक्तिभावाने भक्तिभावाने पायीचा जो आनंद आहे तो आनंद कोणाला त्यांचा असा सांगता येणार नाही, असा मोठ्या उत्साहानं ते आपल्यासोबत सहभागी होत आहे. दिवसेंदिवस संख्या पाहता भक्ती मंडळाची जी आपला प्रेरणा आहे ती वाढत आहे, उत्साह वाढत आहे. त्यांच्या सहकार्याला हरिओम बचत गट यांच्या माध्यमातून एक जेवणाचा कार्यक्रम असतो संपूर्ण गावात आलेल्या भक्तगणांना. पण यावर्षी विशेष सांगायचं म्हणजे माझी बोलण्याची या ठिकाणी पहिलीच वेळ आहे, पण यांची जी रथ बनवण्याची तळमळ होती, कोणाचा एक रुपया का होईना पण त्या एक रुपयाच्या मदतीने आज हा रथ पूर्ण इथे झालेला आहे, आपल्या समोर आहे. त्या रथासाठी कोणी जी काही मदत केली ज्याच्या परीने कष्टाने कष्टातून, मग ती एक रुपयापासून अगदी दहा हजार रुपये त्यापेक्षा जास्त सुद्धा मदत आहे, ती आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि ती मदत त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आहे. पण तो रथ बनवण्यासाठी जी एक आपल्याला सहकार्य केलं त्या भाऊचं नाव रवी भाऊ पडोळ, त्यांची याच्या अगोदरही मी त्यांच्याकडनं अनेक वस्तू बनवून नेलेल्या आहे, पण जे केव्हा आपण सेवाभावी कार्यासाठी सांगतो त्यांना तर ते कुठलीही त्यांची मजुरी न लावता एक गुन्हे गोविंदानं आनंदानं एक माझ्या हातून चांगलं काम घडावं या उद्देशानं रविभाऊ पडोळ यांनी आपल्याला ही गाडी अगदी त्यांच्या म्हणजे कष्टाचं जे वस्तू जे लागायची तेवढ्याच पैशामध्ये बनवून दिले, कुठलाही मोल न घेता त्यांची मजुरी न लावता आपण या ठिकाणी त्यांचा सत्कार करत आहोत. एक मी सेवाभावी ट्रस्ट सर्व मंडळांना म्हणजे जे इथे उपस्थित आहे त्यांना सांगतो की भाऊचा टोपी आणि रुमाल देऊन सत्कार करण्यात यावा, शाल शिरपाव देऊन सत्कार करण्यात यावा.
हॅलो.